उंब्रज तालुका कराड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून नवीन रुग्णवाहिका मिळाली आहे. या रुग्णवाहिकेमुळे उंब्रज व परिसरातील रुग्णांची चांगली सोय होणार आहे. मंगळवारी संग्रामबापू घोरपडे यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद संपतराव जाधव यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे पूजन करण्यात आले. यावेळी जयवंतराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, विलासराव आटोळे, दिगंबर भिसे पाटील, कोर्टीचे युवा नेते अमोल पाटील तसेच प्रशांत देशमुख, महेश जाधव, सचिन डुबल, वैद्यकीय अधिकारी शुभम जाधव, आरोग्य सहाय्यक विकास गरुड तसेच अनिल माने व अन्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना संग्राम बापू घोरपडे म्हणाले,
उंब्रज PHCच्या इथं रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा नुकताच आपले ज्येष्ठ नेते भाऊ यांच्या हस्ते संपन्न झाला. उंब्रज हे कराड उत्तरमधील सगळ्यात मोठं ग्रामपंचायतीचं ठिकाण आहे आणि उंब्रज ही फार मोठी बाजारपेठ आहे. त्याच पद्धतीनं उंब्रज परिसरामध्ये नुसता कराड तालुक्यातीलच संपर्क नाही, तर पलीकडून पाटण तालुक्यातीलही बऱ्याच लोकांना उंब्रजची इथं हे सेंटर म्हणून आहे आणि या PHCवरचा लोड पाहता इथं ह्या रुग्णवाहिकेसाठी माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी रिकमेंड केलं आणि ती रुग्णवाहिका इथं आली. त्याचं लोकार्पण हे भाऊंच्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.